जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, भारताच्या पहिल्या स्वदेशी उपग्रह आर्यभट्टच्या प्रक्षेपणाला पन्नास वर्ष पूर्ण झालीत, तर हा उपग्रह कधी प्रक्षेपित करण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच हा उपग्रह एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी लॉन्च करण्यात आला होता व त्यावेळेस उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत जगातील अकरावा देश ठरला होता. मित्रांनो, या उपग्रहाला जे आर्यभट्ट नाव आहे हे भारतीय खगोलशास्त्रज्ञ आणि गणितज्ञ आर्यभट्ट यांच्या नावावरून देण्यात आलं. या उपग्रहाचं एकूण वजन किती होतं तर तीनशे साठ किलो इतके या उपग्रहाचं वजन होतं व याची निर्मिती इस्रोद्वारे करण्यात आली असून या उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताला कोणत्या देशाने मदत केली तर या उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताला रशिया या देशाने मदत केली होती. हा जो उपग्रह आहे याचं प्रक्षेपण रशियामधील कुपुस्टिन यार येथून कॉस्मॉस थ्री एम या रशियन रॉकेटद्वारे करण्यात आलं होतं. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर अजून एक छोटासा प्रश्न, हा प्रश्न बऱ्याच वेळा एक्झाममध्ये विचारण्यात येतो. भारतीय अंतरिक्ष कार्यक्रमाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर भारतीय अंतरिक्ष कार्यक्रमाचे जनक म्हणून विक्रम साराभाई यांना ओळखलं जातं. आणि ऑप्शनमध्ये आपल्याला होमी भाभा यांचं सुद्धा नाव दिसत आहे. होमी भाभा यांच्याविषयी लक्षात ठेवा, होमी भाभा यांना भारतीय अणुकार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन, हरवलेल्या महिला आणि मुलांचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलीस कोणते ऑपरेशन राबवत आहे? तर आता मुंबई पोलिसांद्वारे हरवलेल्या महिला आणि मुलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन शोध हे ऑपरेशन सुरू करण्यात आलं आहे. हे जे ऑपरेशन आहे हे ऑपरेशन सतरा एप्रिल ते तीस मे दरम्यान चालेल. महत्त्वाचा प्रश्न आहे, असे प्रश्न एक्झाममध्ये विचारण्यात येतात, त्यासाठी लक्षात ठेवा, ऑपरेशन शोध हे मुंबई पोलिसांद्वारे सुरू करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा, यंदाचा Wisden leading cricketer in the world हा पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच यंदाचा Wisden leading cricketer in the world हा पुरस्कार भारताचे गोलंदाज जसप्रीत बुमराह यांना जाहीर झाला. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार मागच्या वर्षी केलेल्या कामगिरीच्या आधारे देण्यात येतो आणि जसप्रीत बुमराह यांनी दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्तम अशी कामगिरी केली होती. गेल्या वर्षी बुमराह यांनी कसोटी क्रिकेटमध्ये वीस पेक्षा कमी सरासरीने दोनशे विकेट्स घेतल्या होत्या व अशी कामगिरी करणारे ते पहिलेच गोलंदाज ठरले आहेत. यासच त्यांनी दोन हजार चोवीस मधील टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावली. या कामगिरीच्या आधारेच त्यांना आता Wisden leading cricketer in the world हा पुरस्कार मिळाला आहे.
आणि महिलांमध्ये हा पुरस्कार कोणाला मिळाला असं जर विचारलं तर हा पुरस्कार भारताच्या स्मृती मानधना यांना मिळालेला आहे. यासच यातील Wisden leading T twenty player in the world हा पुरस्कार वेस्ट इंडिजच्या निकोलस पुरन यांना जाहीर झाला. तर विजडेनच्या five cricketers of the year या यादीमध्ये Gus Atkinson, Jamie Smith, Sophie Ecclestone या तीन इंग्लंडच्या खेळाडूने व लियाम डॉसन आणि डॅन वॉरल यांनी स्थान पटकावलं आहे. मित्रांनो, Wisden cricketer of the year हा पुरस्कार क्रिकेटमधील सर्वात जुना वैयक्तिक पुरस्कार असून ही यादी अठराशे एकोणनव्वद पासून प्रकाशित करण्यात येत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कोणत्या शहरात सुरू करण्यात आले? तर आता भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल हे आपल्या मुंबईमध्ये सुरू करण्यात आलं असून याचं उद्घाटन केंद्रीय जहाज बांधणी मंत्री सर्वानंद सोनोवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. या टर्मिनलची एकूण क्षमता किती? तर हे टर्मिनल दरवर्षी दहा लाख प्रवासी आणि पाचशे क्रूज जहाजे हाताळण्यास सक्षम आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल हे आपल्या मुंबईमध्ये सुरू करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याने पिंक ई रिक्षा ही योजना सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आपल्या महाराष्ट्राने आता एप्रिलमध्ये पिंक ई रिक्षा ही योजना सुरू केली आहे. ही योजना बऱ्याच काळापासून चर्चेमध्ये आहे, पण आता एप्रिलमध्ये ऑफिशियली ही योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पिंक कलरचा ई रिक्षा देण्यात येतो. यासाठी त्या महिलांना फक्त दहा टक्केच रक्कम द्यावी लागते. जी उर्वरित नव्वद टक्के रक्कम आहे यापैकी सत्तर टक्के रक्कम बँकेमधून कर्ज म्हणून मिळतं, तर वीस टक्के रक्कम ही राज्य सरकार अनुदान म्हणून देईल. हा पॉइंट नोट करून घ्या, महत्त्वाचा आहे. पिंक ई रिक्षा या योजनेत राज्य सरकार हे वीस टक्के अनुदान देणार आहे आणि जी व्यक्ती या योजनेचा लाभ घेत आहे त्या व्यक्तीला या योजनेअंतर्गत दहा टक्के रक्कम द्यावी लागेल. मित्रांनो, आता इथे महाराष्ट्राचा उल्लेख आलाच आहे, तर महाराष्ट्राविषयी परीक्षेमध्ये जे नेहमी प्रश्न विचारण्यात येतात ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. महाराष्ट्राची स्थापना कधी झाली? तर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली असून महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर इतकं महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आहे. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता तीनशे पासष्ट, लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस, तर बाल लिंग गुणोत्तर हे आठशे चौऱ्याण्णव इतकं आहे. आणि राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता असं जर विचारलं तर सिंधुदुर्ग हा राज्यातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. व आपल्या महाराष्ट्रात सहा नॅशनल पार्क असून यापैकी चांदोली नॅशनल पार्क हे सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यामध्ये स्थित आहे. Sanjay Gandhi National Park Mumbai, Gugamal National Park Amravati, Pench National Park Nagpur, Navegaon National Park Gondia, तर ताडोबा नॅशनल पार्क हा चंद्रपूर जिल्ह्यात स्थित आहे. आता हा प्रश्न पहा, पोप फ्रान्सिस यांचे नुकतेच वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर ते कॅथोलिक चर्चचे कितवे पोप होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच पोप फ्रान्सिस हे कॅथोलिक चर्चचे दोनशे सहासष्टावे पोप होते. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं व्यक्तिमत्व होतं, यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. त्यांचं मूळ नाव हे जॉर्ज मारिओ बर्गोलिओ हे होतं. आणि जर आपल्याला असं विचारलं की पोप फ्रान्सिस कोणत्या देशाचे नागरिक होते, तर ते अर्जेंटिना या देशाचे नागरिक होते. सतरा डिसेंबर एकोणीसशे छत्तीस रोजी त्यांचा जन्म अर्जेंटिना या देशात झाला होता. त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये पाद्री म्हणून कार्य सुरू केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार तेरा पर्यंत ब्युनर्स आयर्सचे आर्चबिशप म्हणून देखील त्यांनी कार्य केलेलं आहे व दोन हजार तेरा मध्ये त्यांची पोप म्हणून निवड झाली होती. आणि पोप बनलेले ते पहिले लॅटिन अमेरिकन, पहिले जेसुईट आणि आठव्या शतकानंतर पहिलेच युरोप बाहेरील पोप होते. आणि त्यांनी पर्यावरणीय मुद्द्यावर जागरूकता वाढवण्यासाठी लोतादोसी हे पत्र लिहिलं होतं व त्यांचं एक आत्मचरित्र सुद्धा आहे व त्या आत्मचरित्राचं नाव काय, तर होप असं त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण आफ्रिकेतील पॉचेफस्ट्रूम इन्व्हिटेशनल स्पर्धेत नीरज चोप्रा यांनी किती मीटर अंतरावर भाला फेकत सुवर्णपदक पटकावले? तर नीरज चोप्रा यांनी या स्पर्धेत चौऱ्याऐंशी पॉईंट बावन्न मीटर अंतरावर भाला फेकून हे सुवर्णपदक पटकावलेलं आहे. बरं, अलीकडेच आता मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात दोषी आढळलेले ओलांटा हुमाला हे कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर ते पेरू या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी राष्ट्रीय पंचायत राज दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय पंचायत राज दिन आहे हा दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी साजरा केला जातो व हा दिवस चोवीस एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर भारतात त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे ब्याण्णव चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव पासून लागू करण्यात आला होता व या घटना दुरुस्तीच्या स्मरणार्थ हा दिवस दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी साजरा करण्यात येत आहे. प्रथम हा दिवस कधी साजरा करण्यात आला? तर दोन हजार दहा साली पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला होता. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का पंचायत राज व्यवस्था लागू करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं? तर राजस्थान हे पंचायत राज व्यवस्था लागू करणारे देशातील पहिलं राज्य आहे. यासह हे सुद्धा नोट करून घ्या. तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिन व इंग्रजी भाषा दिन सुद्धा साजरा केला जातो. यावेळेसच्या जागतिक पुस्तक आणि कॉपीराईट दिनाची थीम काय होती? तर the role of literature in achieving the sustainable development goal अशी यावेळेसच्या दिनाची थीम होती. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, डस्ट लिक्ट या संयुक्त लष्करी सरावाचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच याचं आयोजन पुण्यामध्ये करण्यात आलं असून हा युद्धाभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर हा युद्धाभ्यास भारत आणि उझबेकिस्तान या दोन देशामध्ये आयोजित केला जातो व यंदाची या युद्धाभ्यासाची सहावी आवृत्ती असून हा युद्धाभ्यास सोळा एप्रिल ते अठ्ठावीस एप्रिल पर्यंत चालेल. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, लॉरियस वर्ल्ड स्पोर्ट्स अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये World Sportsman of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.